मित्रांनो, आज पेडगाव येथे भारतातील सर्वात मोठे एक आदत एक बैल हे मैदान पार पडलं आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे बैजा आणि याच्या जोडीला पळाला गजा 4x4. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
काय आज एक नंबरच केला. गाडी मस्त पळाली आज. तिन्ही फेर गाडी चांगली पळाली.
तुमच्या अपेक्षेप्रमाणे स्पीड होतं तिन्ही फेऱ्याला?
हा, तिन्ही फेराला फुल स्पीड लागलं दोन्ही बैलांना.
बरं, आज जो पैरा झाला आपला गजा 4x4चा, त्या नियोजन कसं काय झालेलं आज?
नियोजनला विजू मधने आणि आमचा मोठा बंधू भाऊसाहेब भुजबळ, नितीन साखरे असे सगळेच मिळून नियोजन करतात ना.
बरं, आणि गाडीला ड्रायव्हर कोण होतं?
गाडीला आता आमच्याकडे दोन ड्रायव्हर आहेत. शुभम ड्रायव्हर गाडी हाणतात. आज परशुने हाणली.
काय सांगताल ड्रायव्हर बद्दल?
काय दोन्ही ड्रायव्हर एक नंबर आहे. ते आपल्या घरातल्या आहे. ती दोन्ही गाडी हाणते, ती दोघं संगत असते ती.
बरं, आणि ह्याचा हा कितवा गुलाल आहे?
आता दुसरा गोल आलाय याच. एकतर मैदानच तीन झाले ती.
तीन मैदानामध्ये दोन गुलाल आणि त्यात आज पहिला क्रमांक आहे.
हा, नाही नाही, दोन्ही मैदानात पहिला पहिलाच क्रमांक केला.
पहिल्या वेळेस कुणाबरोबर पळलेला?
घरचीच गाडी होती ती. दरेवारींचा सोन्या आपल्याकडे आलाय सांभाळायला.
बर,
ती सोन्या आणि हा बायजा त्या दोन्हीने एक नंबर केला बरड मध्ये 5 तारखेला.
बैजाचं वय काय असेल?
14 महिन्याच खोंड आहे हा.
14 महिन्याचा आणि 3 मैदान पळून 3 मध्ये 2 मैदानात गुलाल, तो सुद्धा प्रथम क्रमांकाचा.
हा, एक नंबरचा. हा, अहो काय तर सांगाल एवढं कौतुक कमीच आहे त्याचं.
काय आनंद आहे हो त्याचा. हा आपल्या दावणीचा किती आहे?
बरीच अशी झाली. आता सुंदर बी आपल्याच दावणीचा आहे, साखरेंना दिलेला. ती बैल बी आपल्याच दारात आहे. पण आता तीच आज गाडी हाणायची होती, पण ती आता म्हणली पुढल्या मैदानात हाणू असं होऊन.
बरं, आज आता जो पैरा पळला गजा 4x4, तो एक मोठा बैल आहे, काय सांगताल त्याच्याबद्दल?
हा, हो. नाही, बैल लय एक नंबर आहे ना, मानकीत बैल आहे. आम्हाला बरं वाटलं आज त्या संघ पळाय गावतोय म्हणजे.
बैजाचं आपलं रोजचं दावणीचं वागणं कसं असते आणि इथं मैदानात आल्यावर काय करतो आणि मैदानात
लय शांत, एकाच दाव्याने खोंड असतो. इथं पण एकाच दाव्याने असतो. सुट्टीलाही एक नंबर, मांडाय फेंडाय एकदम क्लिअर उभा राहतो.
त्याचं रोजचं नियोजन कसं असतं, रतीब वगैरे काय आहे?
रतीब काय आपला आहे रेग्युलरच, शेंगदाणा पेंड, सरकी, भरडा आणि दूध तेवढं असतं.
बरं, आणि त्याचा व्यायाम, पोहणी, चालवणं वगैरे?
चालवून नाही, आता असंच आपण रेसल ही 8-4 दिवसालाच काढतो आम्ही. एकतर मैदानच 10-15 दिवसाला करतो.
म्हणजे आज पळाला याच्यानंतर तुम्ही एक 10 दिवसाचा आरामात.
आदत खोंडांची आता 10-15 दिवसांनीच तुम्हाला खोंड दिसणार हा बाहेर.
बर, चालेल दादा, इथून पुढच्या मैदानांसाठी तुम्हाला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, आज पेडगाव येथे जे एक आदत एक बैल मैदान पार पडले, या मैदानामधील प्रथम क्रमांकाचा मानकरी गजा 4x4 आणि आज याच्या जोडीला पळाला बैजा. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. ओमकार बाळासाहेब काजळे.
आज आपला गजा हा या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय, काय वाटतंय तुम्हाला?
हो. काय आता आनंद. तर प्रथम क्रमांक म्हणजे मी घरूनच निघताना माझ्या मनामध्येच होतो, मी बोललेलोच होतो.
हा
मी त्याला सकाळपासून आहे ना त्याच्यावरती एकच म्हणजे तो आपला डायलॉग बोलायचो, एकनाथ एकच एक म्हणजे असं आपलं असतो.
हा,
आमची गाडी म्हणजे असं आलो ना आम्ही तीन म्हणजे 1 2 3 असं 3 नंबरापर्यंत राहणारच गाडी फायनलला.
बर, आजच्या या मैदानाबद्दल काय सांगचाल, कारण आदतचं सगळ्यात मोठं बक्षीस लागलेलं आज.
हो, आजचं मैदान म्हणजे आता ह्याचा इथं आहे ना तिसरा गुलाल आहे या मैदानात.
पेडगावच्या मैदानात.
पेडगाव हिंद केसरीला 3 नंबर केला होता. आता बुंगा बरोबर मध्ये पळाला होता आता माग, तिथं 3 नंबर केला परत आणि आज प्रथम क्रमांक.
आणि आज प्रथम क्रमांक.
हा.
आजपर्यंत गजा 4x4चे आपले एक नंबरचे गुलाल किती झाले असतील?
5.
5 झाले.
हा.
आणि हा किती दिवसानंतर गुलाल आला एक नंबरचा?
आता असे म्हणजे दिवसांमध्ये 3 दिवसांनी, 5 दिवसांनी असे गुलाल चालूच आहे.
बर, आता तुम्ही नियोजन करताना कशा पद्धतीने नियोजन करता की आज पळाला ह्याच्यानंतर किती दिवसाचा आराम असणार?
आठवड्याचा.
आठवड्याचा आराम असणार.
5-6 दिवसाचा आराम.
बर, आणि त्या 8 दिवसाच्या पिरियड मध्ये ह्याचं रोजचं नियोजन कशा पद्धतीने?
रोज आरामच असतो बैल.
आराम, त्याला चालणं, पोहणी वगैरे काय?
हो, चालणं चालणं कोणी नाही, म्हणजे आम्ही चालवाय नेतो असं जरा एखाद किलोमीटर चालवाय नेतो बैल.
बर बर चालेल चालेल. आणि इथून पुढे आपल्याला कोणत्या मैदानात बघायला मिळेल?
आता
18 तारखेला.
18 तारखेला का? चालेल दादा, इथून पुढच्या सर्व वाटचालींना शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.